ठीक आहे, बसा.
ढकलायचे काय कारण?
हा, कोणी ढकललंय?
आता कसं ढकललं?
तुम्हाला दारू प्यायला नीट उभं राहता येतंय का?
त्याच तुम्हाला काय करायचं?
बसा. तर मंडळी, कुणाच दिवाणी खटले असेल, फौजदारी खटले असेल किंवा महसुली खटले असेल, नीट बसा की राव, ग्रामसभेत आलाय की. तर सगळे तंटे मिटवून आपल्या गावाला कसं तंटामुक्त अभियानाचं पारितोषिक मिळेल म्हणून खऱ्या अर्थानं ग्रामसभा आहे.
मिळू शकत नाही.
काय?
आपल्या गावाला ना मिळू शकत नाही.
तंटामुक्त अभियानाचं पारितोषिक का मिळणार नाही?
मला विचारा की.
अहो, तुम्हालाच विचारतोय की.
उठून विचारा की.
अहो, उठूनच उभा आहे ना.
मग मला कोण उठ म्हणायचं?
उठा. आपल्या गावाला तंटामुक्त अभियानाचं पारितोषिक का मिळणार नाही?
मिळू शकत नाही.
पण का मिळणार नाही?
जर आपल्या गावाला जर तंटामुक्तीचा जर परिसर पाहिजे असलं ना तर
बाळासाहेब, उच्चार व्यवस्थित करा. पारशिक नाही, पारितोषिक. उच्चार व्यवस्थित करा, पारितोषिक.
नाही नाही, तुम्ही काय साधा शिव पेट झाला मला काय?
उच्चार पारितोषिक.
तेच तेच ते जर आपल्या गावाला जर तंटामुक्तीचा पाहिजे असलं पारिश्रमिक तर त्याच्यासाठी आधी घरातली भांडणं मिटवायला लागतात ती, आणि मग मुंबईला मिळतंय पारिश्रमिक.
अहो, भांडणं मिटवायलाच ग्रामसभा बोलवलं ना.
गावाची भांडणं मारू द्या तिकडं, तुम्हाला घरातले मिटलात का? जावा गावाची मिटवाय चाललाय. मिटलात का तुम्हाला घरातले?
कोणाच्या घरातली? कोणाच्या घरातली?
काय राव, माहित असून माहित नसल्यासारखं करताय राव. आमची बायको नांदती का राव, आमच्या पाशी मी पाया पडतो, पण एखाद्याचा संसार सुखाने होऊ द्या.
मग तुमच्या घरातली भांडणं म्हणा की, गावचा गैरसमज झाला ना आमच्या घरातली म्हणून.
हो, बंद करा सभा. इतक्या वेळ मी पाठीमागं बसलो, मला कोण पुढे या म्हणलं?
म्हणलं त्यांना कोणी फोड?
माझा कोणी सत्कार केला?
कोणत्या सत्कार?
मला कोणी हरतुरा दिला?
दिला कोणत्या हरतुरा?
ह्याच्याच मुळे आमचं खानदान गावावर तापताय ते उगाच नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुमच्या पण माहितीसाठी सांगतो, आजाकडे आणि बापाकडे 40 एकर जमीन होती. गावचा नाद पुरा करण्यासाठी त्यांनी 35 एकर विकली. त्यांची ही पण अवलाद आहे. राहिलेली 5 एकर फुकेन, एकाचा नादच पुरा करेन, कुणी लढा मग.
एक नंबर माणूस आहे गावात. हाय का असं डेअरिंग कुणाच्यात? आणि त्यांना माग बसवलाय तुम्ही, लाज वाटाय पाहिजे.
तुम्हाला तापायला झालंय काय?
तापाय काय झालं म्हणजे? तापाय काय झालं म्हणजे? प्रत्येक वेळेस तुम्ही म्हणता की गावातलं भांडण गावातच मिटलं पाहिजे. मी इतक्या वेळ पाठीमागं बसलेलं तुम्हाला दिसतंय का?
बाळासाहेब, ते एक तर तापून आल्यात, तुम्ही काडी टाकून पेटवायचं काम करायचं नाही.
आम्हाला काय करायचंय बाबा, आम्ही गरीब कशाला मध्ये बोलतोय, आम्ही त्यांचा आदर करतो. अरे भाऊराव, तुम्ही किरकोळ गोष्टीने तापत जाऊ नका राव. एक तर गावात एक नंबर व्यक्ती, प्रतिष्ठित व्यक्ती, दिलदार. थांबा, कुठं तिकडे बोंबलत चाललाय? आणि त्यांना राव माग बसवायला होतं पाहिजे. त्यांचा उपक्रम
तुम्ही रामभाऊबद्दल नीट मी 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 सांगतो, मी सांगतो.
माझा उपक्रम सांगा.
तुम्हाला माहित आहे का, मागच्या वर्षी गणपती उत्सवामध्ये 500 बाटल्या रक्तदान शिबिर कुणी गोळा केलं? रामभाऊच्या मंडळाने गोळा केलंय 500 बाटल्या.
आणि नाही, तुम्ही राव रामभाऊची इतकी बाजू घेता, इतकी बाजू घेता, जणू एकटा रामभाऊच 500 लाख बाटल्या लाखात काढल्या का बोलताय. यांनी ह्यांची पोरं घरात कोंडून ठेवून गोरगरिबांच्या पोरांचा रागात काढला. माझ्या पोराला चक्कर आलते.
बरे, तुमच्या पोराला तुमच्यासारखी चक्कर तिथं आली. गावात कोणाचा वाढदिवस असला रामभाऊनी झाडं लावायची. गणपती उत्सव असो, नवरात्र उत्सव असो, रामभाऊनी झाडं लावायची. सगळ्या गोष्टी का रामभाऊनीच राबवायच्या का? गावात पर्यावरण संतुलित ग्राम योजना सुद्धा रामभाऊनीच राबवायच्या. हा,
या ठिकाणी अध्यक्षांनी मला फारच बोलण्याचा आग्रह केला म्हणून मी मुद्दाम बोलायला उभा आहे. तर मंडळी, मध्यंतरीच्या काळामध्ये योगायोगाने मी गावचा सरपंच असताना,
तुम्ही नव्हता सरपंच, तुमची बायको होती.
ए ती माझी बायको आहे, मी तिचा नवरा आहे.
अंगावायची कारण नाही.
तू ढवळाढवळ करायची काय कारण आहे? तुझं तू बघ, तुझी बायको नंती कर तुझ्या पशी.
योगायोगाने.
तर मंडळी, मध्यंतरीच्या काळामध्ये योगायोगाने मी गावचा सरपंच नसताना आणि माझी बायको गावची सरपंच असताना त्या काळात मी अनेक विधायक उपक्रम राबवले.
असं सांगा की मग.
मध्यंतरीच्या काळामध्ये पवार साहेबांचा वाढदिवस झाला, मी पुढं होऊन झाडं लावली. शेरकर साहेबांच्या वाढदिवसाला मी पुढं होऊन झाडं लावली. राजकीय पक्षाचा कुठला बी नेत्यांचा वाढदिवस असला मी पुढं होऊन झाडं लावतो. मला एकच कळतं, झाडांना द्यायचं कळतं, राजकारण करतो तो माणूस. म्हणून मी या ठिकाणी हक्काने सांगतो की प्रत्येकाने हक्काने झाडावर प्रेम करा. असं नेतृत्व रामभाऊसारखं पाहिजे, नाही तर तुमच्यासारख्यांचं काम नाही. सांगा उपक्रम माझं.
म्हणजे बघा, कोणाचा वाढदिवस असला तरी रामभाऊ गावात झाडं लावणार हे गणित ठरलेलं आहे. छान.
नाही नाही, मला सांगा, मध्ये पवार साहेबांच्या वाढदिवसाला ज्या खड्ड्यात झाडं लावली त्याच खड्ड्यात सुप्रियाताईच्या वाढदिवसाला झाडं लावली नाही, त्याच खड्ड्यात मुख्यमंत्र्याच्या वाढदिवसाला झाडं लावली नाही. त्याला काय तुमचा बाप पाणी घालत अंगावायचे कारण नाही, अंगावायचे कारण नाही.
नाही नाही, बाप पाणी घालायचं,
फाडून लागेल.
ए
हा बाप पाणी घालायचं का म्हणजे? तुमच्या पण दारात झाड लावलं होतं, किती झाड टिकावलं तुम्ही?
मंडळी, ह्या नालायक माणसाच्या दारामध्ये मी झाडं लावली. ह्यो गावाला गेला, ह्याची बायको गावाला गेली की ह्याने त्या झाडाला बोकाड बांधलं, बोकडाने पाला ठेवला नाही झाडाला. कसं आम्ही सामाजिक उपक्रम राबवायचं सुभाषराव? असे नालायक लोक आहेत गावात.
नाही नाही, बोकडाने पाला नसता खाल्ला तर श्रावण संपल्यावर काय माती खाल्ली असती का? श्रावण संपल्यावर तीच बोकड कापलं, 1 किलोमीटर 1 किलो मटण दादा उदर नेलं, अजून 700 रुपये आणून दिला. परवडत नाही तर चिकन खायचं कशाला, मटणाची हाऊस पाहिजे ते पैसे फेकायचा आणि मग बोलायचा.
ए ए शाण्या, ती काय बोकाड तुझ्या बापाचं नव्हतं, गावाने मर्यायला सोडलेलं बोकाड होतं.
मला गावाला रुपयाचा आणि रुपयाचा हिशोब द्या, त्याच्या घेण्यात येणार का तुम्हाला?
अरे झाडावनं बोकडाकडे कुठे गेला बाबा तुम्ही?
माझा उपक्रम सांगा सुभाषराव.
रामभाऊचा एकच उद्देश आहे मंडळी, ते झाडं का लावा म्हणतात? झाडे लावा, झाडे जगवा, आणि एकच उद्देश, प्रत्येकाने हक्काने झाडावरती प्रेम केलं पाहिजे. हा उद्देश आहे.
अरे बिंदास. झाडावर प्रेम करा रे बाबांनो, झाडावर प्रेम करा.
नाही, तुम्ही म्हणता की मगाच्या रे झाडे लावा, झाडे जगा आणि झाडा हाकाने प्रेम करा, पण माझी एक शंका आहे.
काय?
समजा झाडावर प्रेम करताना एखादं वरण खाली पडलं तर द्याचाल का भरून?
हा.
द्याचाल का भरून? का खाली प्रेम करा का मरताय का? झाडावर प्रेम करा रे बाबा. कुठं फेड झाली एखाद्याला, एखाद्याच्या लेकराला चांगलं शिकवा.
हे बघा यांचा नालायकपणा.
बर इथली लोक सांगेल तसंच ऐकते ती. झाडावर तर झाडावरच प्रेम करते ते. बर, एखाद्या झाड कुचका असू शकतं, फांदी घासारटी असू शकते, लोकांचं लेकरू वर न्यायचं मग सुखाचं काम आहे काय? काय ह्यांचं ऐकू नका अजिबात, झाडावर करू नका काय, ती खाली जाऊ द्या. झाडावर हातपाय मोडले जाते निघून पुढारे. माझं आहे का आपलं खालीच प्रेम करा.
तुम्ही काय माकडे काय झाडावर बसून प्रेम करायला?
आता म्हणजे नाही झाडावर प्रेम करा.
अहो झाडावर प्रेम करा म्हणजे झाडे लावा, त्याला पाणी घाला, त्या सावलीखाली बसा, गावात पर्यावरण संतुलित ग्राम योजना राबवा.
अहो, झाडाला जीव लावा असं म्हणा की मग राव तुम्ही.
मी काय म्हणलो मग?
झाडावर प्रेम करा. आई जरी चुकीचं सांगते ते मग माझं ह्याच्यामुळे डोकं तापतात, मग मी दारू पितो मग.
नाही.
चला पुढचा विषय घ्या.
दुसऱ्याची माप काढा एक नंबर आहे. रामभाऊ मला सांगा, ह्याची बायको तुमची कोण भाची आहे का हो?
त्याचं काय इथं?
हे प्रत्येक ग्रामसभेत बायकोचा विषय काढतोय या.
अयो माझ्या बायकोचा चुलत मामा यो. अयो चुलत मामा आहे का कंस मामा आहे?
ए नीट बोल.
मामाशी कसं बोलावं कळतं का?
बायकोचा मामा काय माझा मामा आहे जावा. मामाशी कसं बोलावं कळतं का नाही?
कसं आहे मंडळी, पूर्वी हा चांगला गुणी पोरगा होता, होतकरू पोरगा होता, प्रत्येक सामाजिक कामात पुढे पुढे असायचा. आम्हाला त्यावेळेस वाटलं भविष्यात जाऊन काहीतरी हा प्रगती करेल, म्हणून त्या काळात आम्ही आमची चुलत बाची ह्याला दिली.
दिली दिली, अरे केली.
अरे एवढा का कसा ताणताय?
मग दिले म्हणायचे काय कारण आहे?
केली तर केली.
50 वेळा फोन करत होता माझ्या आईला पोरगी कर म्हणून.
आमची चुलत बाची ह्याला दिल्यानंतर थाटामाटामध्ये लग्न लावून दिलं. त्या लग्नामध्ये अक्षरशः खूप मोठी सजावट करण्यात आली होती. <laughs> सुभाषराव काय राव, त्यावेळेसचे हत्ती घोडे उंट डॉल्बी सिस्टीम काय ते जेवण गमगमाट आणि अशा पद्धतीने जेवणामध्ये अरे अरे खाणारा अक्कल लागते अक्कल.
जेवण बाळासाहेब
<laughs> सुभाषराव सोपं काम नाही.
होतं की आम्ही पण लग्नाला होतो.
आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने
अजिबात नव्हतं, अजिबात नव्हतं. पहिल्याच मग त्याला भात संपला होता आणि आणि जास्त वराला त्याला आचारीचे अजिबात नव्हतं. चांगलं लग्न केलं थाटामाटात.
तुम्ही डबल जेवल्यावर काय होईल?
ए बाळ्या, तुम्हाला माझी 500 माणसं येणार आणि 5000 आणल्यावर मी काय करणार?
सन्मान लागते त्याला.
बाचीचं काय झालं सांगा.
तर आमची चुलत बाची दे लग्न थाटामाटात लावून दिलं. मला चला ह्याची गरिबी हटवावी म्हणून आम्ही त्या काळात आंदन म्हणून डॉबरमॅनचं पिलू ह्याला दिलं.
कुत्र्याचं?
ते कुत्र्याचं पिलू सुद्धा <laughs> दारूच्या वासाने राहिलं नाही सुभाषराव. इतका नालायक माणूस आहे आणि इथं छाती काढून बोलतो काय?
म्हणजे मामांनी तुम्हाला प्रेमाने कुत्र्याचं पिल्लू आंदण लग्नात दिलं होतं, ते नीट सांभाळता आलं नाही. बायको काय सांभाळली असती? हा, इथं ग्रामसभेत आलाय बोलायला, कुत्र्याचं पिल्लू सांभाळता आलं नाही.
होय? भाचीच्या लग्नात द्यायला मामाकडे दुसरं काय नव्हतं होय. हत्ती घोडं उंट असलं काय मिळलं नाही होय. कुत्र्याचे पिलं अंदन देतात काय?
मोबाईल जपा.
कुत्र्याचं पिल्लू सुद्धा असं मामाकडे निघालं, दुसऱ्या दिवशी निघून गेलं.
ए.
बरं, गेलं ते गेलं, सुतुळीने मानलं होता, सुतुळी सुद्धा घेऊन गेला.
अशी काय तुमची 10-12 लाख रुपयाची सुतळी होती?
माझी रुपयाची असू दे, न्यायची काय कारण होती?
बघा मंडळी, मी कुत्र्याचं पिलू ट्राय केलं. हत्ती जर दिला असता तर ह्याने इकला असता लगेच. म्हणून मी कुत्र्याचं पिलू मुद्दाम दिलं तुला. मला बघायची होती परीक्षा, पण त्यात नापास झाला तो. आणि हे बघ, माझ्या विरोधात जर ग्रामसभेत एकाचं दोन बोला तर एका फटक्यातच आडवा करेन.
पिलंय त्याच्या काय नादी लागतं तुम्ही?
ती पेलं मी सुधीत आहे. मरस्तावर मारेन, नीट वागायचं.
बाळासाहेब, त्यांनी एका भाषेत सांगितलंय, झपाट्यात पाडीन नाही थोबाडीत मारेन, त्यामुळे शांत बसायचं आता ग्रामसभा होईपर्यंत एक शब्द बोलायचा नाही. तर कसं आहे माहिती आहे का?
होय, मला काय म्हणायचंय?
अहो, झपाट्यात पाडीन म्हणलं.
पण मी त्यांना कुठं काय बोललो? मी त्यांना बोललो का? मला काय म्हणायचंय, हे गावची ग्रामसभा आहे.
हो.
आणि गावच्या ग्रामसभेत बोलायचा प्रत्येक ग्रामस्थांना अधिकार असतो. दादा, गावच्या ग्रामसभेत बोलायचा प्रत्येक ग्रामस्थांना अधिकार असतो का नसतो? आमदार साहेब, सोनवणे साहेब, गावच्या
ए, नीट बोलायचं, दम देतो काय?
आमदार साहेब.
दुसऱ्याच्या तालुक्यात आलोय.
माझ्या
अंदाज माहित नसतो आपल्याला. जपून बोलायचं बाळ्या, ग्रामसभेत धिंगाणा होऊ शकतो.
आमदार साहेब, मला सांगा, गावच्या ग्रामसभेत प्रत्येक ग्रामस्थांना बोलायचा अधिकार असतो का नसतो? असतो ना. मग मरस तर महाराज काय कारण आहे यांची?
ए बाळ्या, मी फक्त तुला झपाट्यात पाडीन म्हणलं, मी अजून तुला हात पण लावला नाही. पण मी जर मारायला लागलो ना, मी दमस्तावर मारेन. म्हणून तुझ्या माहितीसाठी सांगतो, सगळ्याच्या माहितीसाठी सांगतो, आजाकडे आणि बापाकडे 40 एकर जमीन होती. गावचा नाद पुरा करण्यासाठी त्यांनी 35 एकर विकली. त्यांची ही आवडत आहे. राहिलेले 5 एकर फुकीन, नादच पुरा करेन. कुणी लढा मग. रामभाव म्हणतात, रामभाव.
ए, आम्ही 5 वर्ष झालं ऐकतोय, फुकून टाकीन, फुकून टाकीन. कुणाची फुकचाल? कुणाची फुकचाल? ती राहिलेली 5 एकर ह्यांच्या बायकोच्या नाव आणि कुणाची फुकचाल?
हे बघ, ती माझी बायको आहे, मी तिचा नवरा आहे. तू आमच्या प्रपंचात लक्ष घालू नको. सुभाषराव, आमचा राग असला वाईट, आम्ही कधी बी जमीन विकू शकतो, म्हणून मुद्दाम नोंद फिरवली बायकोच्या नाव. सुपासारखं काळीज लागतं.
खरंच रामभाऊ सारखं सुपासारखं काळीज पाहिजे, बायकोच्या नाव जमीन केली.
बायकोच्या नाव ह्यांनी नाही केली, ह्यांच्या सासरा हुशार आहे, ह्यांच्या सासऱ्याने लागलं, ह्या अवलादींना राग आला की दुसरं काय करत नाही, जमिनीची काय करतात. त्यामुळे ह्यांचा सासरा जी ह्यांच्या बायकोला जी घेऊन गेला, ते नाव लिहून घेतलं, नोंद लागल्यावर मगच पाठवली. मला काय काय विचारून घालत अंदर का मला माझ्या बायकोचा चुलत मामा आहे तो.
आम्ही जुन्नरला आलेलो आहे. आते आमचे मार्गदर्शक सन्माननीय
साईडला जाऊन बोला.
अहो, साईडला जाऊन बोला तिकडे. उगा काहीतरी असली तसले 300-300 रुपयाला डबडी मिळते ते चौथीतली पोरं वापरते ते. मी जुन्नरला आलो आणि मी पाकिस्तानाला आलो. साईडला जाऊन बोला, आमच्या माताजी चर्चा झाली.
आदरणीय निवृत्ती शेठ शेरकर साहेब यांचा आज स्मृतिदिन, तसेच हिराई साहेब यांचा सुद्धा आज स्मृतिदिन, त्या निमित्ताने मी आलेलो आहे.
हा हा सगळे
सगळे सभासद आहेत म्हणाव.
चेअरमन.
मानाची गर्दी झाली. सोनवणे साहेब पण आलेत म्हणाव आणि सत्ता बाळासाहेब आहेत पुढच्या रांगाला.
तालुक्यातील सगळ्या विविध संस्थांचे पदाधिकारी आहेत, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित, लहान लहान मुलं आहेत.
मागं उभे राहिल्यात म्हणाव पोर्शमध्ये पाक जागा नाही तर काय करणार? लोक जेवढे प्रेम करते ते जास काय आहे आता?
आणि
पोलीस पण आलेले, पोलीस नाही सुभाषराव बेकार नका ते वॉचमॅन आहेत आपल्या कारखान्याचा.
तुम्हीच भेटाय त्यांना.
नाही, खाकी कपडे बघितलं माझ्या अंग थरथर कापतं. मारते देऊ का बिन कामांना.
या ठिकाणी तालुक्यामध्ये फार चांगलं काम केल्यामुळे सभासद वर्ग या कुटुंबावर फार मनापासून प्रेम करतो. त्यात मी सुद्धा मुद्दाम आलेलो आहे.
गोले साहेब आहेत म्हणावं इथं, भास्कर गोले साहेब एक आदर्श कार्यकारी संचालक विघ्नहर सहकारी साखर कारखाना.
MD साहेब आहेत, संचालक मंडळ आहे, त्याचबरोबर सगळ्या कारखान्याचे पदाधिकारी आहेत, शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
आई जेवढे लेकरावर प्रेम करतो तेव्हा तेवढं शेरकर कुटुंबीय आपल्या कर्मचाऱ्यावर आणि जनतेवर प्रेम करतात म्हणून पण सांगा की.
हो हो हो.
नाही, असला आठवत नाही याला, त्याची बुद्धी कमी माझ्यामुळं त्यांना असला आठवून द्यावं लागतं.
एकदम सुंदर कार्यक्रम चाललेला आहे. लोक फार प्रेम करतात म्हणून आलेलं आहे.
आंबाल्या झाडाला म्हणाव शेवटच्या टप्प्यात येतं, जाता जाता बघ कार्यक्रम करता येतो तुला. हाताला येतात आहे नेऊ नका बाबा नो येतात हाताला म्हणून नाही तर.
आंबे न्यायला आले तोय लोक.
आदरांजली वाहण्यासाठी आले.
तर चांगल्या पद्धतीने कार्यक्रम चाललेला आहे, शांततेत कार्यक्रम चाललेला आहे, गडबड गोंधळ काय सुद्धा नाही. स्टेजच्या शेजारी कुत्रं भुकते त्याचा आवाज आहे. बर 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 बर, ओके. उद्याच येऊन तालुक्याला भेटतो. पुण्यात नाही, इथं नाही भेटला पुण्यात गाठतो, मुंबईला नाही भेटला तर दिल्लीला येतो. ओके, ठेवतो. अरे उगाच बोलत नाही, कुणाला बी फोन येत नाही. इज्जत असावं लागते, प्रतिष्ठा असावं लागते, म्हणून मला फोन आलाय.
अहो, आलाय कोणाचा?
पवार साहेबांचा फोन आहे. पुढचा विषय घ्या, मला एक जणाची जिरवा जायचंय.
ग्रामसभेत पवार साहेबांचा फोन
येऊच शकत नाही. ह्यांना फोन येऊच शकत नाही.
आता आला होता.
येऊच शकत नाही.
का?
मला विचारा.
तुम्हालाच विचारतोय.
ह्यांना फोन यायला 1.5 महिना झाला. ह्यांच्या फोनमध्ये सिम कार्ड आहे का?
ए.
अहो, आला होता, बोलत होता, आता मी ऐकलं या.
बरं, मी म्हणतो आला काय ते ते 5-5 रुपयाला सिम कार्ड एक काय भाषात टाकलं, आपल्याला कळतं काय हे तर पवार साहेब फोन ना बोलतात का घरनं बायको शापालते घरी बोंबलत तिकडे म्हणून.
ए, नीट बोल.
आपल्याला कळतंय का? जर आता पवार साहेबांचा फोन असता ना, एवढ्या गडबडीत सुद्धा पहिल्यांदा फोनवर माझी चौकशी केली असती. काय बोललं का माझ्या बाबतीत?
अरे तुझी चौकशी केली असती की, अरे तुझी चौकशी केली असती की, म्हणलं असतं दारू पिऊन नेहमी कार्यक्रमात नासधूस करणारा मेलाय का जिताय, असं मला आधी विचारलं असतं. असले मरणात पण.
आणि म्हणे पहिल्यांदा पवार साहेबांनी माझी चौकशी केली असती. वा.
नाही, आता मध्यंतरी पवार साहेबांनी राजीनामा दिला तेव्हा बारामती साहेब आले, स्टेजवर आले आले साहेब कोणाबरोबर बोललं? इकडे बघा की माझ्याकडे, लाज वाटते काय? स्टेजवर आले आले कोणाबरोबर साहेब बोललं?
ह्याच्याबरोबरच बोललं मंडळ.
पळत आलं माझ्या कानात बोललं, ह्यांच्या तोंडावर थुकलं पण नाही लक्षात.
बरोबर आहे.
कसं आहे, गावाच्या आड्या अडचणी घेऊन आम्ही पवार साहेबांकडे गेलो. ह्याला येऊ नको म्हणलं तर ही सुद्धा आमच्या मागणी ट्रकने पुढे गेले.
मला साहेबच म्हणला शक्यतो ट्रकने प्रवास करायचा. मागं बघितलं ना, सावित्रीने देऊन दोन एसट्या वाहून गेल्या, तेव्हापासून मी ट्रकने जातो. तिथलं स्टेजवरचं सांगा की त्या ट्रकने आला का टेम्पोने आला तसं विचारलं काय?
पवार साहेब होते, तालुक्यातले राज्यातले सगळे मान्यवर स्टेजवर होते, सगळ्या पक्षाचे पदाधिकारी होते.
तिथं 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 काय घडलं ते सांगा.
आणि तिथं आम्ही
टका माका बघा होते तोंडाकडे माझ्या, पवार साहेब माझ्या कानात बोलताना.
आमच्या गावच्या आड्या अडचणी घेऊन गेलो तर ही सुद्धा आमच्या पुढे गेल्यानंतर साहेब पुढे येऊन म्हणलं खाली हो, गावची आबरू घालवू नको. एवढंच बोलला का दुसरं बोलणार नालायक? तुझ्यामुळे खाली बघावं लागलं. आणि सुभाषराव तुम्ही म्हणता एवढ्या तेवढं नाही, रामभाऊ तुम्ही लय तापता, असले नालायक लोक तुम्ही दापली तर ठीक आहे, नाही तर तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुझ्या बी माहितीसाठी सांगतो, माझ्याकडे बाबाकडे 40 एकर जमीन होती, गावचा पुरा करण्यासाठी त्यांनी 35 एकर विकली, त्यांचीच ही बी अवलाद आहे. राहिलं 5 एकर फुकीन नादच पुरा करीन, कुणी लढा मग. रामभाऊ म्हणतात रामभाऊ जिथं विषय गंभीर तिथं रामभाऊ खंबीर, सांगा त्याला समजून, आता बघीन त्याच्याकडं आणि तुमच्याकडे बी. काय रे
सत्यावारी आज पंजाने जमणे घालवल्या नाही, मोठं भूषण मिळवलं.
ए बाळा, जे महाभारतात केलं ते आमच्या आजा पंजानी
अरे तर केंद्र सरकार
ए ए
केलं, त्यांचा आदर्श कोणी घ्यायचा? बरं
अरे
बेल्ट टाकीन एक तोंडाव
एकच खुर्ची टाकेन.
ए, ग्रामसभेत या गोष्टी बोलायची गोष्ट असते का? हा, तर ठीक आहे, आपण सगळ्यांनी तंटमुक्त अभियानाच्या ग्रामसभेत सगळ्या विषय मांडले, सगळ्यांनी समजून घेतले. तर आजच्या ग्रामसभेचा समारोप आपल्याच गावातील प्रतिष्ठित नागरिक रामभाऊ करतील.
त्यांना कोण गावात प्रतिष्ठित म्हणतं सुभाषराव?
ए बाळ्या नका कोणी म्हणू ना, आमचं घरदार त्यांनी म्हणताय ना, तुझा तो बाग तुझी बायको नांदते का तुझ्यापाशी. तर या ठिकाणी अध्यक्षांनी मला पुन्हा एकदा बोलण्याचा फारच आग्रह केला, त्यामुळे मी मुद्दाम बोलायला उभा आहे. तर मंडळी आपण बघतो गावगाड्यामध्ये ह्याची आडव त्याची जिराव, हित गाठीन तिथं गाडीन असं म्हटलं जातं. म्हणत खऱ्या अर्थाने माझ्यासारखं नेतृत्व पुढे येतं.
अजिबात नाही, मनानेच पुढे जाऊ जाऊ नका तुम्ही.
आणि जर जनता
हे तर जनतेने पुढं करावं लागतं. सत्यशील दादाला कशी जनता म्हणते, दादा तुम्हीच कशामुळं त्यांनी चांगलं काम केलंय, जनतेच्या उपकाराचं वजन त्यांच्या डोक्यावर त्यांना जाणीव आहे, म्हणून अशा माणसांना पुढं करतात. तुम्ही कशाचा आला तुम्हाला घरात इच्छा जाते मी बेल्ट टाकी नाही.
ए बाळ्या, ज्या वेळेस रामभाऊ सारखं नेतृत्व झाकलं जातं त्यावेळेस मला असल्या लोकांविरुद्ध कालवा करावा लागतो, गोंधळ करावा लागतो. त्यावेळेस माझं नेतृत्व उदयास येतं, भले नंतर पडा ना. असो सांगण्याचं तात्पर्य एकच, ह्याच्या आडवीन त्याची जिरवीन असं करत बसू नका. आणि रामभाऊ नेहमीच म्हणतो, माझ्याकडे बापाकडे 40 एकर जमीन होती, गावचा पुरा करण्यासाठी त्यांनी 35 एकर विकली, त्यांची ही बी अवलाद आहे. राहिलेली 5 एकर फुकीन, एका एकाचा नादच पुरा करीन. बाबांनो विनंती करतो, असणाऱ्या जमिनी टिकवा, त्या पिकवा, कारण जमिनी परत मिळणार नाहीत असं आवाहन करतो. बाळो तू दारू पिऊन ह्याच्या आडव त्याची जिरो असं केलं, आनंद वाटला. सुभाषराव अशीच भांडणं सोडवत राहा. समाजाला तुमच्यासारख्या तंटामुक्त अध्यक्षाची गरज आहे, चांगल्या माणसांची गरज आहे. म्हणून या ठिकाणी ग्रामसभेला पूर्णविराम देतोच, पण या ठिकाणी शेरकर कुटुंबांनी अत्यंत तालुक्यामध्ये चांगलं काम केलेलं आहे, त्यांच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे तुमच्या आमच्या जनतेने. दारू पिऊन नाही, डोकं जाग्यावर ठेवून.
म्हणून पुन्हा एकदा यांना आदरांजली वाहतो आणि थांबतो. फलटण तालुक्यात माझा खेळ पैठणीचा महिलांसाठी कार्यक्रम आहे आणि ते झालं की लगेच ह्या पेताड्याचा तिथंच व्याख्यानाचा कार्यक्रम आहे. त्याच्यामुळं आम्हाला परवानगी मागतो, अधिक वेळ न घेता. तुमचं सगळ्यांचं या ठिकाणी दर्शन झालं. दादा, डायरेक्ट आम्ही आता मार्गस्थ होतो. MD साहेब, आम्हाला रजा द्या. धन्यवाद.